मुख्यमंत्री आणि त्यांचे दोन उपमुख्यमंत्री यांनी घोषणा केली की 32,000 कोटीचं पॅकेज, त्याच्यामध्ये सांगितलं की 10,000 रुपये रब्बी पिकासाठी निविष्ठा अनुदान म्हणून 10,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणात 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये एखाद्या शेतकऱ्याकडे 3 हेक्टर पर्यंत जमीन असेल तर त्याला जवळपास 30,000 रुपये मिळतील, 2 हेक्टरवाल्याला 20,000 मिळतील, 1 हेक्टरवाल्याला 10,000 रुपये मिळतील, अशा पद्धतीनं घोषणा केली आणि तशा पद्धतीचा GR सुद्धा निर्गमित करण्यात आला. परंतु जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यापासून तालुका कृषी अधिकारी, कृषी पर्यवेक्षक, कृषी सहाय्यक या सगळ्यांना जेव्हा फोन केले जातात त्यावेळेस त्यांना विचारलं जातं, त्यावेळेस ते म्हणतात आमच्याकडे वरतून काही अपडेट आली नाही. काही अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की हे निविष्ठा अनुदान म्हणजे निविष्ठा दिल्या जातील, ट्रायकोडर्मा, PSB, KMB, rhizobium, अमुक ढमुक टमुक बियाणं हे ते असं दिलं जाणार आहे. म्हणजेच राजाच्या कथनी आणि करणीमध्ये किती फरक आहे, हे सरकार किती लबाड आहे, हे सरकार किती इव्हेंट मॅनेज आणि बातम्या मॅनेज करायचा प्रयत्न करतंय, स्वतःचा ऊर बढून घेतंय. यांचा जितका धिक्कार केला, तितका निषेध केला तितका कमी आहे.